नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमोघ चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे सविस्तर राशी भविष्य. कोणत्या राशीवर लक्ष्मीचा वर्षाव होणार आहे, कोणाला कामात यश मिळणार आहे आणि कोणाला खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. चला तर मग सुरुवात करूया. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे संपूर्ण बारा राशींचे भविष्य. मेष, कामाच्या ठिकाणी तुमचा आत्मविश्वासपूर्ण स्वभाव सहकाऱ्यांना प्रभावित करेल. घरातील अवज्ञा किंवा हट्ट सोडवण्यासाठी संयमी पण ठाम भूमिका घ्या. स्थावर मालमत्तेच्या व्यवहारातून आर्थिक लाभ होऊ शकतो. प्रवासाच्या आठवणी किंवा फोटो तुम्हाला विचलित करू शकतात, त्यामुळे लक्ष केंद्रित ठेवा. शैक्षणिक प्रगतीसाठी छोटे पण सातत्यपूर्ण पाऊल टाका. दैनंदिन आरोग्य सवयींनी सक्रिय राहाल व रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. पेमेंट उशिरा होऊ शकते, म्हणून काटकसरीने बजेट करा. वृषभ, वैद्यकीय उपचारानंतर आत्मसंवर्धन व संयम खूप गरजेचे आहेत. क्रेडिट विस्तार नाकारल्यास जास्त व्याजदरावर कर्ज घ्यावे लागू शकते. व्यावसायिक क्षेत्रात तुमच्या यशाने समाधान लाभेल. कौटुंबिक सण सोहळे आनंददायी आठवणी निर्माण करतील. स्थानिक संस्कृती जाणून घेणे नेहमीच सहज नसेल, पण समृद्ध करणारे ठरेल. व्यवस्थित घरगुती ऑफिसमुळे उत्पादकता वाढेल. सातत्यपूर्ण शैक्षणिक प्रयत्न प्रगतीसाठी मदत करतील. मिथुन, आज तुम्हाला विशेष उत्साह जाणवेल, त्यामुळे नवीन गोष्टी करण्यासाठी योग्य दिवस. आर्थिक परिस्थिती अनुकूल राहील, प्रयत्नांचे फळ मिळेल. नवीन ओळखी व नेटवर्किंग करिअर वाढीस उपयुक्त ठरतील. कौटुंबिक वाद मिटण्यास वेळ लागेल, पण प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरेल. समुद्रकिनारा किंवा डोंगर सफर रोमांचकारी ठरेल. मालमत्ता भाड्याने देणे फायद्याचे राहील, पण त्यासाठी सातत्याने व्यवस्थापन करावे लागेल. कर्क, संतुलित ऊर्जा तुमच्या दैनंदिन कामांना सहजतेने पूर्ण करेल. खर्चासाठी पैसे काढण्याच्या अडचणी येऊ शकतात, त्यामुळे नीट नियोजन करा. कौशल्य विकासावर भर द्या, ते नोकरीसाठी उपयुक्त ठरेल. कौटुंबिक परंपरा पाळल्याने नातेसंबंध मजबूत होतील. रस्ते प्रवासात आव्हाने असली तरी अनुभव सुखद असेल. शिक्षणात प्रगती झाल्याने समाधान मिळेल. सिंह, उत्तम स्टॅमिनामुळे कामे सहज पार पाडाल. आवेगाने खर्च टाळा, आर्थिक स्थिती चांगली राहील. आत्मविश्वासामुळे नेतृत्वाची जबाबदारी नैसर्गिकरित्या तुमच्याकडे येईल. व्हर्च्युअल कौटुंबिक सभा नाते दृढ करतील. प्रवास ब्लॉगिंग केल्यास आठवणी जपल्या जातील व इतरांना प्रेरणा मिळेल. मालमत्ता भाड्याने करार योग्य असल्याची खात्री करा. कन्या, मुलांना जबाबदार बनवण्यासाठी संयम आणि सातत्य आवश्यक आहे. व्हिसा प्रक्रियेला अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. ध्यान आणि मनशांती आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त. अतिरिक्त उत्पन्न स्रोत शोधल्यास भविष्यातील अडचणी कमी होतील. कामाच्या अडथळ्यांवर मात करून कौशल्य दाखवण्याची संधी. भाडेकरूंमध्ये विश्वासार्ह लोक मिळू शकतात. शिकण्यावर लक्ष केंद्रित केल्यास तणाव कमी होईल. तुला लिब्रा, सातत्याने काम केल्यास करिअरमध्ये प्रगतीची संधी जवळ आली आहे. सासरच्या मंडळींशी सौहार्द साधण्यासाठी मुत्सद्दीपणा आवश्यक. अनपेक्षित प्रवास आनंददायी ठरू शकतो. योग्य मार्गदर्शनाखाली सक्रिय राहिल्यास थकवा टाळता येईल. छोटे आर्थिक लाभ पुढे मोठ्या स्वरूपात जमा होतील. घराच्या नूतनीकरणामुळे राहण्याची सोय सुधारेल. वृश्चिक स्कॉर्पिओ. योग्य आहारामुळे आरोग्य सुधारेल. सर्जनशील आर्थिक नियोजन खर्च नियंत्रणात ठेवेल. व्यवस्थित पद्धतीने काम केल्यास स्थिर प्रगती होईल. कुटुंबासोबत स्वप्नांची चर्चा केल्याने आशावाद वाढेल. दैनंदिन प्रवासातही छोट्या आनंददायी गोष्टी सापडतील. मालमत्ता भाड्याने देऊन नियमित उत्पन्न मिळेल. अभ्यासातील कामे लहान भागांत विभागल्यास सोपी वाटतील. धनु साजिटेरियस. प्रलंबित कामे पूर्ण करण्याची प्रेरणा मिळेल. आर्थिक पर्याय नीट तपासल्यास संपत्ती वाढू शकेल. वकील व कायदा क्षेत्रातील लोकांना यश मिळेल, पण चिकाटी लागेल. निसर्गसफरीत मनशांती लाभेल. पाळीव प्राण्यांसोबत प्रवास करताना नीट तयारी गरजेची. मालमत्ता व्यवहार सुरळीत पार पडतील व नफा देतील. मकर कॅप्रिकॉन. प्रेरणादायी कल्पना करिअरमध्ये प्रगती करेल. पूर्वजांच्या स्थळांना भेट दिल्यास भावनिक आठवणी जागतील, पण अपेक्षा नियंत्रित ठेवा. वास्तववादी आरोग्य उद्दिष्टे ठेवल्यास सातत्य राहील. बजेटमध्ये झालेल्या चुका लवकर दुरुस्त करा. प्रवासात सुखद आश्चर्यांची अनुभूती मिळेल. जबाबदार भाडेकरूंमुळे स्थिर उत्पन्न मिळेल. कुंभ ॲक्वेरियस. कार्यस्थळावर आरामदायी तसेच आव्हानात्मक वातावरण असेल. कुटुंबात दयाळूपणा दाखवल्यास नाती घट्ट होतील. सकारात्मक दृष्टिकोन आरोग्य सुधारण्यासाठी मदत करेल. नवीन उत्पन्न स्रोत आर्थिक दिलासा देतील. छोटासा प्रवास ताजेतवाने करेल. मालमत्ता स्वच्छ व कीटकमुक्त ठेवणे आवश्यक. अभ्यासात एकावेळी एका विषयावर लक्ष केंद्रित करा. मीन पायसिस. सुज्ञ बजेटिंगमुळे आर्थिक स्थैर्य टिकेल. व्यावसायिक प्रगती धीमी भासत असली तरी तुमचे प्रयत्न ओळखले जात आहेत. ज्येष्ठ कुटुंबियांसाठी आरामदायी वातावरण निर्माण करणे महत्त्वाचे. लहान सुट्ट्या पूर्ण विश्रांती न देतील, पण अनुभव समृद्ध करतील. शैक्षणिक प्रयत्न समाधान देतील. वैयक्तिक गरजांनुसार व्यायामशैली ठेवल्यास आरोग्य सुधारेल.